राज्यामधील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यामधील सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव हे आता अक्षरशः कडाडले असून पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला चार हजार आठशे एक्कावन्न रुपयांचा बाजारभाव मिळतो. राज्यात कांद्याच्या सरासरी भावात पुन्हा एकदा वाढ झाल्याचं चित्र त्या ठिकाणी दिसून येते. सध्या राज्यामध्ये कांद्याला सरासरी बाराशे ते दोन हजार रुपयाच्या दरम्यान सरासरी भाव मिळत असून बांगलादेशमधून पुन्हा एकदा भारतीय कांद्याला मागणी ही आता वाढलेली आहे. पिंपळगाव बसवंत बाजार समितीसोबत लासलगाव बाजार समिती असेल, सोलापूर बाजार समिती असेल, संगमनेर बाजार समिती असेल, चांदवड असेल, कळवण असेल, आळेफाटा कांदा मार्केट असेल, ओतूर कांदा मार्केट असेल, पुणे कांदा मार्केट असेल, मुंबई कांदा मार्केट असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळतोय ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत तर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर बघूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक झाली बघा तीन हजार आठशे चौऱ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर मिळतो पाचशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला अठराशे रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे उन्हाळा कांदा. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक झाली बघा दोनशे वीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतो तेराशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो चंद्रपूर मार्केटमध्ये कांद्याला त्या ठिकाणी पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे उन्हाळा कांदा. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती जर का आपण पाहिली तर ती बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी मुंबईचं वाशी मार्केट. आवक झाली बघा दहा हजार तीनशे पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय सहाशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय मुंबई मार्केटमध्ये कांद्याला एकोणावीसशे रुपये प्रति क्विंटल. मुंबई मार्केटमध्ये सुद्धा कांद्याला कालपेक्षा दर जास्त आहे. पुढील बाजार समिती आहे दौंड केडगाव. आवक दर बघा दोन हजार चारशे चौसष्ट क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय शंभर रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय दौंड केडगाव बाजार समितीमध्ये कांद्याला बावीसशे रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे शिरूर. आवक दर बघा तीन हजार सातशे चौऱ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय दोनशे रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय शिरूर बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे आळेफाटा. आवक झाली बघा नऊ हजार सहाशे सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय एक हजार रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आळेफाटा कांदा मार्केटमध्ये कांद्याला दोन हजार दहा रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे उन्हाळा कांदा. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी सोलापूर. आवक झाली बघा पंधरा हजार एकशे एकोणनव्वद क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय शंभर रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय सोलापूर मार्केटमध्ये कांद्याला पंचवीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा. बघा शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी लासलगाव. आवक झाली बघा दोन हजार वीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीनशे रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक झाली बघा साडेसातशे क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय पाचशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय पिंपळगाव बसवंतमध्ये लाल कांद्याला चार हजार आठशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी पारनेर अहिल्यानगर. आवक झाली बघा अकरा हजार आठशे सदुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर मिळतो दोनशे रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय पारनेर बाजार समितीमध्ये कांद्याला तेवीसशे रुपये प्रति क्विंटल.